आईने मागे भेंडीचा ठेचा केला होता, मग त्याचा मी व्हिडिओ केला. म्हटलं थोडीशी युनिक आणि छान रेसिपी आहे म्हणून मी त्याचा व्हिडिओ बनवला होता. आणि आईला सांगितलं की म्हटलं आई तुझा तो व्हिडिओ खूप चालला बरं काय, म्हटलं त्याला छान छान कमेंट्स पण आलेले आहेत. तर मग तिला फार उत्साह आला. ती लगेच म्हणाली की आपण काय करूयात, आपण बनवतो ना घरी मिरचीचा खार, त्याचा पण व्हिडिओ बनवूयात म्हणे. आणि म्हटलं ठीक आहे चालेल. त्यासाठी तिने आदल्या दिवशीच मिरच्या आणल्या, रात्रीच त्याला स्वच्छ धुतलं, कपड्यावरती त्याला रात्रभर कोरड्या होऊ दिल्या. आणि मग नंतर कारळ थोडंसं भाजून घेतलं. ॲक्च्युली ते दाखवायचं राहिलं. कारळ थोडंसं भाजून घेतलं, मिक्सरमधून त्याची बारीक पावडर केली. मोहरी घेतली, त्याची पण मिक्सरमधून बारीक पावडर केली. मीठ आणि हळद, बस आपल्याला फक्त हे 4 इन्ग्रेडियंट हवेत. आणि ग्रीन चिली म्हणजे हिरवी मिरची हे मेन इन्ग्रेडियंट. मिरची घ्यायची, त्याला मधून कट मारायचा आणि त्याच्यामध्ये दाबून दाबून जास्तीत जास्त सारण भरायचं. आणि त्यामुळे काय होतं की जेव्हा आपण मिरची ही फ्राय करून खातो ना, तर त्यावेळेस सारणाची खूप छान टेस्ट येते. त्याच्यामुळे ह्याच्यात होता होईल तेवढं जास्त सारण घालायचा प्रयत्न करा. आम्ही याच्यामध्ये भरपूर असं सारण भरून घेतलं आणि ही मिरची अशी अशा प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सगळ्या मिरच्यांमध्ये आम्ही सारण भरलं आणि तुम्हाला एक ठिकाणी काय करायचं, उरलेला मसाला वरतून टाकून द्यायचा आहे. काचेची स्वच्छ बरणी घ्यायची आहे, त्याला कसल्याही प्रकारचं पाणी लागलेलं नाही पाहिजे. त्या बरणीमध्ये ते खार घालायचा, ठेवून द्यायचा आणि या मिरचीला रोज सकाळी शेक करायचं, खालून वरती वरून खाली त्याला रोज शेक करायचं. त्यामुळे काय होतं की मसाला आणि जे काही हळद आणि मिठाचं ते सगळीकडे मिरचीला लागलं जाईल. ही मिरची नेक्स्ट डेपासूनच खायला तयार होते. तव्यामध्ये ज्याच्यात आपण पोळी किंवा भाकरी केली त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून ह्या मिरच्या व्यवस्थित फ्राय करून खायच्या, एक नंबर लागतात. तर म्हणून नक्की नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.